आज आपण बनवणार आहोत मुंबईचा फेमस वडापावची रेसिपी. ही रेसिपी बनवायला खूपच सोपी आहे आणि यासोबत जी चटणी मिळते त्याची रेसिपी पण मी याच्यात दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. सर्वात आधी आपण वडापावसाठी लागणारा जो मसाला आहे तो तयार करून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल घेतले आहे. तेल गरम करून झाल्यावर मी याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरीला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे, जेणेकरून छान खमंग फोडणी पडेल. बघा, मोहरी छान तडतडली आहे. त्यानंतर मी ते एक ठेचा टाकला आहे. याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूण घेतला आहे भरपूर आणि थोडं जिरंही घातलं होतं. त्यानंतर थोडीशी हिंग घातली आहे. मसाला परतल्यानंतर त्यात मी घालते आहे अर्धा चमचा हळद. त्याला व्यवस्थित परतून घेऊया आणि यावेळी मी आता गॅस बंद करते आहे, जेणेकरून आपला मसाला जळू नये. आता मी याच्यामध्ये उकडलेले बटाटे ॲड करते आहे. इथे मी सहा बटाटे घेतले होते. याला मी व्यवस्थित असे थोडंसं चिरून वगैरे घेतलं आहे, थोडं मॅश करून घेतले आहे मी याला. आता या बटाट्यांना आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे. वरतून चवीनुसार मीठ घालते आहे. सर्व आपल्याला साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अर्धा लिंबाचा रस घातला आहे मी इथे. इथे आपला मसाला रेडी झाला आहे. शेवटी आपण कोथिंबीर घालूया, ज्याने अजून चव छान येते. इथे आपला वडापावचा जो मसाला असतो तो तयार झाला आहे. याला आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता बेसन पीठ थोडंसं बारीक घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ ॲड करते आहे मी. पाव चमचा मी इथे हळद ॲड करते आहे. याला आपण कोरडंच असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याचं एक बॅटर तयार करून घेणार आहोत. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. हे बघा, इथे थोडं घट्ट वाटतंय बॅटर आपल्याला. थोडं मी पाणी घालणार आहे याच्यामध्ये. वड्याला थोडं कोटिंग होईल अशा प्रकारे आपल्याला याचं बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. बॅटर इथे रेडी आहे. आता आपण इथे वडे तयार करून घेऊया. तुम्ही गोल किंवा चपटे असे वडे करू शकता. मी इथे गोल केले आहे. तुम्हाला दाखवते मी दोन्ही पद्धतीने कसे करायचे आहे ते. तुम्हाला वड्याचा आकार किती छोटा मोठा करायचा आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. हे बघा, असा गोल करायचा आहे. त्याला थोडंसं दाबलं का तसं चपटा असा वडा तयार होतो. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. इथे माझे दहा ते अकरा वडे तयार करून झाले आहे. आता आपण हे बॅटरमध्ये टाकूया आणि तळून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे आपल्याला वड्यांना. तेल व्यवस्थित गरम केलेलं पाहिजे.
आणि एक एक वडा असा तेलात आपल्याला अलगद सोडायचा आहे. असेच आपण सगळे वडे तळून घेऊया. सर्व बाजूने असे छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे वडे तयार झाले आहे. आता आपण याला काढून घेऊया. वड्यांसोबत जे आपण तळताना जे पडतं चुरा, हा बघा, हा तोच चुरा आहे. याच्यापासूनच आपण चटणी तयार करून घेणार आहोत. याच्यात मी आता घातलं आहे चवीनुसार मीठ, सात आठ लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे आणि एक चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातला आहे. आता याला आपण व्यवस्थित बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरला. छान खमंग अशी वडापावची चटणी तयार झाली आहे. आधी पाव घेतला आहे, त्याला मी असं मधून चिरून घेतलं आहे. आता खालच्या साईडने मी याला लावणार आहे चिंचेची चटणी. खूप छान चव लागते याने. वरच्या साईडला हिरवी चटणी लावते आहे मी. आंबट तिखट असं छान असं चव येते. आता इथे मधोमध मी वडा ठेवते आहे आणि पावाच्या आत मी आता वड्यावर ती चटणी घालते जी आपण बनवली आहे. आणि वरतून एक एक तळलेली मिरची ठेवते आहे. मिरचीशिवाय हा वडापाव आपण खाऊ शकत नाही. हे बघा, छान असा मुंबईचा टेस्टी वडापाव इथे तयार झाला आहे. वडापाव पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आपण एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.